गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. मदत फाउंडेशन चाकणला असं वाटतं की चैतन्याच्या मार्गावर म्हणजे साधना, सेवा, सत्संग जर आपण करत राहिलो तर हळूहळू आपल्या आयुष्यात ट्रान्सफॉर्मेशन होतं. आणि हे ट्रान्सफॉर्मेशन सद्गुरूच्या कृपेने आणि आपल्या पुरुषार्थाने. पण साधनेवर साधनेमध्ये चालता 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 आपल्याला असा अभिमान होऊ शकतो की हे सगळं काही परिवर्तन होत आहे, हे माझ्या पुरुषार्थामुळेच होत आहे. तर त्यावेळेस साधकाने सावध होऊन, सावध राहून हा फक्त माझ्या पुरुषार्थाचा नव्हे तर हा माझ्या सद्गुरूच्या कृपेचा प्रसाद आहे याची जाणीव ठेवणं नितांत गरजेचं असतं. कारण या दोन गोष्टी जोपर्यंत एकत्र येत नाहीत, फक्त सद्गुरूची कृपा असेल आणि तुमचा पुरुषार्थ नसेल तरीही ट्रान्सफॉर्मेशन होऊ शकत नाही. आणि फक्त तुमचा पुरुषार्थ असेल आणि सद्गुरूची कृपा नसेल तरीही तुमच्या ट्रान्सफॉर्मेशन होऊ शकत नाही. आणि म्हणून साधकामध्ये ट्रान्सफॉर्मेशन म्हणजे बदल, म्हणजे परिवर्तन, म्हणजे अंधकाराकडून प्रकाशाकडे जाण्यासाठी या दोघही गोष्टींची आवश्यकता असते. आणि तुमचा पुरुषार्थ समर्पणाच्या माध्यमातूनही व्यक्त होऊ शकतो. फक्त समर्पण, सद्गुरूच्या चरणांवर समर्पण हाही एक पुरुषार्थ आहे, हे लक्षात घ्या. आणि आज आपण बघत आहोत हे ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा तुकाराम याच्या गजरात हे अशिक्षित, अर्धशिक्षित, किती शिकलेले आहेत काय माहिती, पण पण एकच भाव आहे आणि ते म्हणजे ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम. संपूर्ण समर्पण, तन मन धन जो कुछ है सब तेरा, तेरा तुझको अर्पण क्या लागे है मेरा. आणि काय त्यांच्या जो प्रॉपर्टी आहेत का? नाही. वाढलेली दाढी असेल, पांढरे कपडे, ती मळकटलेली टोपी, गळ्यात तुळशीच्या माळा आणि चाललेत हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी म्हणत. या समर्पणामध्ये त्यांचा पुरुषार्थ आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि जेव्हा हा पुरुषार्थ आणि माझ्या ज्ञानोबा माऊलींची कृपा या दोन गोष्टी एकत्र येतात तेव्हा ट्रान्सफॉर्मेशन आणि बदल घडतो. यांच्या आयुष्यात ट्रान्सफॉर्मेशन आणि बदल घडत आहे, घडत आहे. त्यांना काय मिळत असेल? हजारो शेकडो किलोमीटर चालत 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 ते इथपर्यंत येतात. ज्ञानोबा माऊली विठोबा रखुमाईच्या गजरात इथं येतात. काय मिळत असेल त्यांना?
बरं, एसटीने येऊ शकत नाहीत का ते? पायी पायी चालून त्यांना काय मिळतंय? तर याचं एकमेव उत्तर आहे, आनंद मिळतोय. काय मिळतोय? आनंद मिळतोय. आणि त्या आनंदाच्या प्राप्तीसाठी यांचं हे समर्पण आहे, त्यांचा पुरुषार्थ आहे. आणि या पुरुषार्थातून आणि भगवंताच्या कृपेतून त्यांना जे हवं ते प्राप्त होतंय. पण पूर्ण सगळ्या गोष्टींचे ज्ञान नसल्यामुळे माझा त्यांना प्रश्न आहे की बाबांनो, तुम्हाला काय हवंय? तर तुम्हाला तुम्ही विचारून बघा या रस्त्यावर जाणाऱ्या दिंडीतल्या लोकांना, तुम्ही हे सगळं करताय ते कशा करता करतायत? याचं उत्तर शेकडो उत्तर तुम्हाला मिळतील. कोणी म्हणेल काय नाही, वर्षातून एकदा एवढं जाऊन आलं की जरा बरं वाटतं. कोणी म्हणेल नाही, माझ्या ज्ञानोबा माऊलीचा हा वर्षापासून असं तेराव्या शतकापासूनचा हा संकल्प आहे म्हणून आम्ही जातो. कोणी म्हणेल माझा ज्ञानोबा माऊलींवर तुकारा तुकारामांवर माझं प्रेम आहे म्हणून आम्ही इकडे येतो. कोणी म्हणेल नाही, माझे गाई ढोरं म्हशी सगळे आनंदात राहावं, माझे पोरं सोरं त्यांना चांगल्या नोकऱ्या लागाव्यात याच्यामुळे मी इथे येतो. विषय समजून घेतला पाहिजे. दिशाहीन जीवन, दिशाहीन जीवन मदत फाउंडेशनला मान्य नाही. मी जे काही कार्य करत आहे, मी इथं साधना करतोय, मी कशासाठी करतोय हे तुम्हाला क्लिअर असलं पाहिजे. आणि ह्या लोकांची चूक आहे ती माझ्या दृष्टीने किंवा मदत फाउंडेशनच्या दृष्टीने की त्यांना माहीतच नाही की हे कशा करता करतायत, त्यांना माहीतच नाही की हे कशा करता करतायत. हा एखादा असेल ज्ञानी, तो म्हणेल मी आनंद प्राप्तीसाठी करतोय, इथं इथं येऊन मला सच्चित आनंद प्राप्त होतोय, परम आनंद, अखंड आनंद प्राप्त होतोय. आणि मग आपण त्याच्याकडे बघू, तुझ्या घरी किती जमीन आहे? काय नाही, दोन बिघे. मग तरी तुला आनंद आहे? नाही, जो प्राप्त है वही पर्याप्त है. कोणाचं समाधान कधी आणि कुठे होईल हे आपण सांगू शकत नाही. आणि म्हणून हजारो वारकरी आज कार्तिकी एकादशीच्या निमित्ताने निमित्ताने आपण या दिंडी सोहळा अनुभवत आहोत. आणि यांच्या यांना जर विचारलं की बाबा हे तुम्ही कशा करता करतायत, तर मी तुम्हाला लिहून देतो, एक उत्तर येणार नाही. हजारो जेवढे वारकरी तेवढे उत्तर येतील, तेवढे उत्तर येतील. आणि मदत फाउंडेशन तुम्हाला सांगतं, मदत फाउंडेशन तुम्हाला सांगतं, आपली जी साधना आहे ना ही वारीच आहे. या रोज आपण इथं येतो आणि दररोज आपण इथं प्राणायाम करतो, ही वारी आहे. पण आपल्याला माहित आहे ही वारी आपण कशा करता करतोय, क्लिअर कट माहिती आहे की मला भौतिक जीवनात समृद्धी पाहिजे. का? कारण मला दुःखी, दरिद्री, निराश, दळभद्री आयुष्य जगायचं नाही. मला भौतिक जीवनात काय पाहिजे? समृद्धी. मला मानसिक जीवनात शांतता पाहिजे.
मला मानसिक जीवनात शांतता पाहिजे. कारण समृद्धी आहे आणि मानसिक जीवनात शांतता नसेल तर त्या समृद्धीचा उपयोग काय? त्या समृद्धीच्या उपभोगासाठी मला मानसिक जीवनात शांतता पाहिजे आणि माझ्या आध्यात्मिक जीवनात मला आनंद, अखंड आनंद, परम आनंद, सच्चित आनंद पाहिजे. आणि हे तीन ध्येय ठेवून जेव्हा आपण या चैतन्याच्या मार्गावर चालतो तेव्हा ती साधना आदर्श साधना होते. या वारीला मी आदर्श साधना म्हणणार नाही. याचं कारण काय? हजारो उत्तर आलेत. विषय लक्षात आला का तुम्हाला? तुमच्या मला काय हवं आहे, मला काय पाहिजे आहे, ज्याला जे पाहिजे. कारण ज्ञानोबारायांनी सांगितलंय, जो जे जे वांछील तो ते ते लाहो, विश्व स्वधर्म सूर्य पाहो. पण जेव्हा हेच वारकरी सिग्नलवर सिग्नलवर हात पसरवतात तेव्हा मनाला दुःख होतं. राजयाची कांता काय भीक मागे, राजयाची कांता काय भीक मागे. हे वारकरी आहेत, हे वारकरी सगळेच तसे आहेत असं मला म्हणायचं नाहीये. पण जेव्हा सिग्नलवर किंवा दुकानांमध्ये जाऊन भीक मागताना दिसतात तेव्हा अरे तुझ आहे तुझ पाशी परी जागा चुकलाशी, हे मला त्यांना सांगावंसं वाटतं. पण लहान तोंडी मोठा घास. मी त्यांना का सांगू? कारण कारण मी त्यांना मी त्यांनाच सांगू शकतो ज्यांची ऐकून घेण्याची मानसिकता आहे. जर मी एखाद्या सिग्नलवरच्या भिकाऱ्याला, त्याने काल माझ्याकडे दहा रुपये मागितले तर मी त्याला म्हटलं, काय रे बाबा तुला दहा रुपये मागायची गरज काय, गरज काय, राजायाची कांता काय भीक मागे, असं म्हटल्याबरोबर तो लगेच निघून गेला. विषय समजला का तुम्हाला? त्याला माझ्याशी डोकं लावण्यात इंटरेस्ट नाहीये. आणि ह्या वारकऱ्यांमध्ये तुम्हाला सांगतो, हौशे गवशे नवशे सगळे, हौशे गवशे नवशे सगळे आहेत. आणि ह्याच वारकऱ्यांमध्ये ज्ञानीवंत पण आहेत, ज्यांना खरं ज्ञान, खऱ्या या साधनेचं रहस्य, या साधनेच्या रहस्याची उकल झालेली आहे. आणि म्हणून आपल्यासारख्या साधकांनी यांच्याकडे यांच्याकडे प्रेमानेच बघितलं पाहिजे. हा मिक्स आहेत सगळं, सगळीकडेच असतात, सगळीकडे असतात. चैतन्याच्या मार्गावर चालणारे सगळे काय ज्ञानीवंत असतात का? नाही. तर हौशे, काही हौशे नेतात, काही जाऊ तिथं लोक रस्त्यावर केळी देतात, प्रसाद देतात, खाऊन घ्यावं, दोन वेळचं जेवण भेटून जातं फुकट फाकट. आणि रस्त्यावर जर कोणाचा हात पसरवलं तर जनरली कोणी नाही बी म्हणत नाही. असे गवशे पण इथं असतात. काही नवस केलेला असतो, नवस केलेला असतो, मी पाच वाऱ्या करेल आणि मी दहा वाऱ्या करेल, माझ्या म्हशीला चांगलं दोन रेकडू होऊ दे, असं पण नवस असतात. काय सांगता येत नाही. मत मतांचा गलबला आणि कोणी माने ना कोणाला. ज्याची जशी ज्याची जशी भक्ती असेल तशी त्याला प्राप्ती होईल. जर तुम्ही देवाकडे म्हशीला रेकडू मागितलं तर देव रेकडू पण देईल. लक्षात आलं का तुमच्या? रेकडू का रेडकू? रेडकू, रेडकू पण देईल. तर सांगायचा मुद्दा हा आहे, सांगायचा मुद्दा हा आहे की आपण इमानदारीने चैतन्याच्या मार्गावर सतत अभ्यास केला पाहिजे. पण इथे पण एक इथं पण एक अडचण आहे बरं का. आपण ज्यावेळेस दररोज साधनेत चालतो, एकच प्रकारची साधना करतो, तेव्हा त्या साधनेचा आपल्याला अहंकार होऊ शकतो, त्या ज्ञानाचा आपल्याला अहंकार होऊ शकतो. एक वेळेस सत्तेचा आणि पैशाचा अहंकार चांगला, पण ज्ञानाचा आणि साधनेचा जर अहंकार झाला तर तो समूळ नष्ट करून टाकतो. याचं कारण, याचं मोठं उदाहरण म्हणजे रावण. रावणाजवळ सगळं होतं, रावण विद्वान होता, पण राम विद्यावान होता. लक्षात घेतलं पाहिजे आपण, विद्वान बनू नका, विद्यावान बना. विद्वानाला विद्वत्तेचा अहंकार असतो, मीच ज्ञानी आहे. पण पण रामाला या अहंकाराचं ज्ञान होतं आणि म्हणून रामाचा रावणावर विजय होतो. हे आपण नीट समजून घेतलं पाहिजे. आपण साधनेवर चालताना तो येत नाही, अमुक येत नाही, ढमुक येत नाही, तमुक येत नाही, त्यांच्यावर टीका करण्यापेक्षा तू तुझं तुझं आत्मपरीक्षण कर, तू किती इमानदारीने चालून राहिलास, तू किती इमानदारीने चालून राहिला. आणि म्हणून आपण स्वतःचं आत्मपरीक्षण करून स्वतःचं आत्मपरीक्षण करून या चैतन्याच्या मार्गावर, या साधनेच्या मार्गावर नीतीने आणि धर्माने चाललं पाहिजे, इतरांचा तिरस्कार न करता. कारण सर्वांना एक ना एक दिवस पोहोचायचं तिथंच आहे, पोहोचायचं तिथंच आहे. कोणी ह्या जन्मात पोहोचेल, कोणी दुसऱ्या जन्मात पोहोचेल, कोणी तिसऱ्या जन्मात पोहोचेल, कोणी शेकडो जन्म घेईल तिथं पोहोचण्यासाठी. तिथं पोहोचण्यासाठी आपल्याला काय करायचंय, आपल्याला किती स्पीड पाहिजे, हे आपण आपल्या साधनेच्या एकरूपतेवर ठरवावं लागतं. आपण आपल्या साधनेशी किती इमानदार आहोत, आपण आपल्या सद्गुरूने दिलेल्या वचनांवर किती श्रद्धावान आहोत, त्याच्यानुसार आपला आपल्या प्रगतीचा स्पीड ठरत असतो. आणि म्हणून माझी तुम्हाला सर्वांना विनंती आहे की ह्या साधनेच्या अहंकारापासून दूर राहा. मी साधना करतो, तू साधना करत नाही, मी चैतन्याच्या मार्गावर आहे, तू चैतन्याच्या मार्गावर नाही, अशी फालतू टीका एकमेकांवर करत बसू नका. स्वतःचं आत्मपरीक्षण करा आणि निष्ठेने, नीतीने, धर्माने आणि धैर्याने सतत अभ्यास बनत बनत बन जाय. ते वाईट, त्यांचा रस्ता चुकीचा, माझाच रस्ता भारी, याचा अहंकार जर तुम्ही केला तर समूळ मुळाला. कारण अनंताला प्राप्त करण्याचे अनंत मार्ग आहेत. माझ्या सद्गुरूच्या परंपरेतील, माझ्या सद्गुरूच्या कृपेने तुमच्यापर्यंत हा मार्ग येऊन पोहोचलेला आहे. तुमच्यासाठी हा मार्ग योग्य आहे का तुम्ही ठरवा. तुम्हाला जर योग्य वाटला तर चला, योग्य नाही वाटला तर सोडून द्या, कदाचित तुमच्यासाठी दुसरा मार्ग असेल. पण एक ना एक दिवस, आज ना उद्या तुम्हाला जायचं त्याच्यापर्यंतच आहे. तो तो बिंदू आहे, तो त्या वर्तुळाच्या सेंटरला आहे. आणि याच्यासाठी मी एक उदाहरण देतो. समजा एक घनदाट जंगल आहे आणि या जंगलाच्या सेंटरला एक मोठा मोठा सर्च लाईट सर्च लाईट एक मोठा प्रकाश तिथं आहे. आणि मग या या घनदाट अरण्यातून जर तुम्हाला रस्ता शोधायचा असेल तर तुम्ही कोणत्या दिशेने जाल? त्या प्रकाशाच्या दिशेने जाल. Yes or no? आणि तो प्रकाश फक्त एकाच दिशेने येतोय का? नाही, तो तर चारी दिशेने पसरलेला आहे. आणि म्हणून म्हणून त्या प्रकाशापर्यंत पोहोचण्यासाठी अनंत मार्ग आहे. तुम्ही फक्त एक प्रकाशाचा किरण शलाका पकडा आणि त्या प्रकाशाच्या दिशेने चालत राहा, तुम्ही बरोबर त्याच्यापर्यंत जाऊन पोहोचाल. अगदी तसंच माझ्या सद्गुरूच्या कृपेने तुमच्यापर्यंत हा चैतन्याचा मार्ग येऊन पोहोचलेला आहे. म्हणजे तुमचा पूर्वजन्माचा हा अभ्यासच तुम्हाला इथपर्यंत घेऊन आलेला आहे. आता हा अभ्यास तुम्हाला पटला, योग्य वाटला तर तुम्ही त्याचा स्वीकार केला पाहिजे आणि इमानदारीने या अभ्यासाचा, या चैतन्याचा मार्गाचा अहंकार न बाळगता, इतरांवर टीका टिप्पणी न करता सतत अभ्यास, स्वतःच्या अंतरात्म्याला साक्षी मानून, स्वतःच्या मनाशी प्रामाणिक राहून बनत बनत बन जाय. तुम्हाला या अहंकाराचा वारा कधीच लागू नये. माझ्या सद्गुरूची कृपा तुमच्यावर सतत वर्षत राहावी आणि तुमची तुम्ही तुमच्या पुरुषार्थाने या चैतन्याच्या मार्गावर निष्ठेने सदा सदा सर्वदा चालत राहावं आणि तुमच्या अंतर्यामी ही प्रेमाची, ही दयेची, ही भक्तीची ही जी ज्योत पेटलेली आहे, या ज्योतीच्या माध्यमातून अनेक ज्योती प्रज्वलित व्हाव्यात. या शुभेच्छेसह आजच्या सत्संगाला आपण विराम देऊया. श्री गुरुदेव दत्त.